कधी कृपा तर कधी टीका. सध्या अजित पवार हे शरद पवार यांची स्तुती करताना सुद्धा दिसताय आणि अप्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे टीका करतानाही दिसताय. आठवड्याभरातच अजित पवार यांनी शरद पवार यांची स्तुती देखील केली आणि अप्रत्यक्षपणे टीका देखील केली. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. मागे अगदी दोन ते तीन दिवस झाले अजित पवार यांनी भर सभेमध्ये शरद पवार यांची स्तुती केली होती. अजित पवार म्हणाले होते, शालू आणू नका, टोप्या घालू नका, नुसता नमस्कार केला तोही मला प्रेमाचा वाटेल. कर्म धर्म संयोगाने व तसेच आईबापाच्या कृपेने आणि चुलत्याच्या कृपेने बरं चाललंय आमचं. अशी स्तुती शरद पवारांविषयी अजित पवार यांनी दोन ते तीन दिवसापूर्वीच केली होती. चुलत्याच्या कृपेने बरं चाललंय असे दोन ते तीन दिवसापूर्वीच म्हणाले होते आणि आता अप्रत्यक्षपणे शरद पवार यांच्यावर त्यांनी टीका केली. बारामतीत माझ्यासारखं काम करणारा एकही आमदार मिळणार नाही असं बोलून अजित पवार यांनी अप्रत्यक्षपणे शरद पवार यांच्यावर टीका केली. बारामतीत अजित पवार बोलताना म्हणाले, परत असा कुणी आमदार तुम्हाला मिळणार नाही. मी जेवढं काम केलेलं आहे, आपला दावा आहे, तुम्ही आजपर्यंत बारामतीचं प्रतिनिधित्व केलेले अनेक आमदार सुरुवातीपासून, मला वाटतं बावन्न पासून आजपर्यंत प्रत्येकाची कारकीर्द बघा, त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत काय केलंय आणि तुम्ही मला एक्क्याण्णव पासून आमदार केलंय, तेव्हापासून मी माझ्या कारकिर्दीमध्ये काय करून दाखवलंय हे बघा. तर असं वक्तव्य अजित पवार यांनी बारामतीमध्ये केलं आणि त्यामुळेच जनतेमध्ये परत एकदा संभ्रम निर्माण झालाय की काय चाललंय, कधी स्तुती होतीये तर कधी अप्रत्यक्षपणे टीका होती, तर नेमकं चाललंय काय. आता याबाबत सुप्रिया सुळे यांनी लोकशाहीमध्ये सर्वांना बोलण्याचा अधिकार आहे असं म्हणत अधिक बोलणं याविषयी अधिक बोलणं टाळलं. आता सुप्रिया सुळे म्हणाले, लोकशाहीत प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाने काय बोलावे ते आप आपलं ठरवावं. तर कधी स्तुती होतीये तर कधी अप्रत्यक्षपणे टीका होतीये. आता याबाबत, या संपूर्ण गोष्टीबाबत शरद पवार यांचं प्रत्युत्तर आलेलं नाही अजून. नक्कीच याबाबत त्यांचं उत्तर येण्याची शक्यता दिसतीये. तर तुम्हाला काय वाटतंय, हे काय चाललंय? पुढे भविष्यात शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार का? भरपूर गोष्टी आहेत यामागे. कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.